नमस्कार, मी ज्योती काकडे, Sakhi Collection Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर माझ्या सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. इन्स्टावरच्या अशा भरपूर महिला आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांनी मला शिवण क्लास घेण्यासाठी रिक्वेस्ट केली होती, म्हणून मी आजपासून शिवण क्लास सुरू केलेला आहे. तर बघा, आज आपण फक्त बेसिक माहिती शिकणार आहोत. शिवण क्लास करण्यासाठी काय काय साहित्य लागतं याची मी तुम्हाला आज फक्त माहिती देणार आहे. चला तर मग आपण काय करूयात, सुरुवात करूयात. आता बघा आपल्याला काय काय साहित्य लागतं ते. आता सुरुवातीला आपल्याला काय पाहिजे, तर सुरुवातीला आपल्याला एक टेप पाहिजे. हा असतो आपला इंच टेप.
ऋतू, ए ऋतू,
एक चॉक लागतो.
पाणी दे मला.
दुकानामध्ये शिवणकामाचं जे साहित्य भेटतं त्या दुकानामध्ये इझी भेटून जातो आपल्याला हा इंच टेप. त्यानंतर आपल्याला काय पाहिजे, तर एक बुक लागते आपल्याला मेजरमेंट घेण्यासाठी, बुक आणि पेन. त्यानंतर ही पहा, ही मशीन एक लागते आपल्याला, एक कात्री आणि एक अस्तर लागतात. आपण सुरुवातीला काय करणार आहोत, शिवण क्लास करणार आहोत, त्यामुळे सुरुवातीला अस्तरवरतीच आपल्याला हा क्लास करायचा आहे. तर मी आता काय करते, तुम्हाला थोडीशी मशीनची माहिती देते. आता एक कातर आणि हे अस्तर साईडला ठेवून मी तुम्हाला मशीनची माहिती देते.
पाणी दे ऋतू.
आता ही मशीन कशी चालवायची बघा. हे सुई आहे इथं आणि याच्या खालच्या साईडला आपल्याला बॉबिन केस असते आणि एक पायंडल असते. तर पायंडलनं आपला पाय आपण जसा आपण हलवताल तसं आपलं हे चाक फिरतं. तर हे चाक फिरण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, पहिले थोडासा हातानं आपल्याला हातानं प्रेस करायचं, तेही समोरच्या साईडला. तेव्हा जसं आपण समोरच्या साईडला हे चाक प्रेस करतील तसं आपला खालचा पाय असा हलवायचा, म्हणजे आपली सुई खालच्या साईडला खालीवरी होऊन जाईल. आता ही झाली पहिली स्टेप. त्यानंतर आता धागा बघा, आता धागा कसा ओवायचा आपल्याला. हे धागा मी इथं पहिले अडकवून घेतला. त्यानंतर काय करायचं आपल्याला, हे धागा अशा प्रकारे आपल्याला मशीनमध्ये अडकवायचा आहे. तर ही पहिली स्टेप धाग्याची. त्यानंतर खालच्या साईडला आपल्याला एक स्प्रिंग असते, त्या स्प्रिंगमध्ये अशा प्रकारे आपल्याला हे धागा अडकवायचा असतो. हे धागा सरळ येण्यासाठी ही आपली स्प्रिंग असते. इथं असा स्ट्रेचेबल बसला जातो आपला हा धागा, असा ओढायचा असतो. त्यानंतर तिसरी स्टेप, आता आपल्याला कसा धागा व्हायचा बघा. हे बघा अशा साईड मशीनची जी आपला उजवा हात आहे त्या साईडनं आपल्याला हे धागा ओवायचा आहे आणि दुसऱ्या साईडनं धागा काढून घ्यायचा. त्यानंतर इथं दोन लॉक आहेत छोटे छोटे. हे धागा आपला कुठेही गुंतू नये म्हणून किंवा मशीनच्या आतल्या साईडला जाऊ नये म्हणून हे आपले असे धागा ओवायचे हे लॉक आहेत दिलेले, त्यामध्ये धागा असा ओवून घ्यायचा. त्यानंतर खालच्या साईडला एक सुईच्या थोडं वरच्या बाजूला एक लॉक आहे, तिथं पण आपला हे धागा आपण ओवून घेऊयात. आता आपली शेवटची स्टेप म्हणजे सुईमध्ये धागा ओवायचा आहे, तर तो डाव्या साईडनं ओवायचा आणि उजव्या साईडनं काढून घ्यायचा आहे आपल्याला. धागा जर तुमचा व्यवस्थित ओवण्यात आला तर तुमचा मशीनचा जो टाका असतो कापडावरती तो व्यवस्थित येतो. आता हे झालं धागे ओवण्याची स्टेप आपली. आता आपल्याला काय करायचं आहे, बॉबिन बसवून घ्यायची आहे. तर बॉबिन कशी बसवायची बघा. पहिले बॉबिनला असा धागा गुंडाळून घ्यायचा, त्यानंतर लॉकच्या साहाय्याने किंवा हे बघा हे स्क्रूड्रायव्हर आहे, माझं जे लॉक आहे धागा ओवायचं ते खराब झालेलं आहे, त्यामुळे मी स्क्रूड्रायव्हरनं कसा धागा ओवायचा हे दाखवते तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे धागा गुंडाळून घेतला आणि जे धागा आहे ते मी एका डाव्या हाताने धरलेला आहे आणि उजव्या हातामध्ये आपलं स्क्रूड्रायव्हर धरून तो धागा मी ओवून घेतलेला आहे बॉबिनमध्ये. आता हे बॉबिन केसमध्ये हे धागा मी ठेवून अटॅच केलेला आहे आणि आता हे बघा मी तुम्हाला धागा आणि मशीन चालवून दाखवते. ही मशीन काय करायची आपल्याला, आपल्या साईडला म्हणजे समोरच्या साईडला आपलं जे चाक आहे मशीनचं ते फिरलं पाहिजे. मागच्या साईडला गेलं की मग ते काय होतं, धागा तुटल्या जातो. हे बघा अशा प्रकारे आपण हा धागा कट करून घेतलेला आहे कात्रीच्या सहाय्याने. आज आपण धागा कसा ओवायचा आणि बॉबिन कशी ओवायची हे शिकलेलो आहोत. उद्याच्या भागामध्ये तुरपाई शिकूयात.